दोन मराठीच्या मुद्द्यावर दोन भाऊ एकत्र आले, नेते एकत्र आले, काही प्रमाणावर त्याच्या खालची जी एक रँक आहे ती काहीशी आम्हाला डोममध्ये एकत्र येताना बघायला मिळाली. पण त्याच्या पुढे कार्यकर्त्यांचं काय? तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये जी शाखा चालवतात तो शाखा आणि शिवसेनेची शाखा, मनसेची शाखा, दोघांचे इंटरेस्ट एकाच मतदारसंघातले आहेत. त्या दोघांनी एकमेकांची मतं कापायची, एकमेकाच्या विरोधात लढायचं की एकमेकाला सहकार्य करायचं? दोन विरोधक एकत्र येतील कसे एका मॅनेमध्ये?
मी हे बघा, याला एक वेगळा अँगल आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, आम्ही आमचं काम करतोय, त्यांच्या शाखा त्यांचं काम करतायत, शिवसेनेच्या शिंदे गटाच्या शाखा त्यांचं काम करते, भारतीय जनता पक्ष त्यांचं काम करते. आमच्या शाखांमधनं आमचं जे काम आहे ते सुरू आहे. मी पुन्हा सांगतो, शाखांमध्ये कामं थांबलेली नाही आहेत की मराठीचा मुद्दा आल्यावर शाखात काम सुरू होणार होतं आणि मराठीचा मुद्दा नाही म्हणून शाखेतलं काम बंद पडलं होतं. शाखेत काय काम होतं? शाखेत लोकांचं छोटी छोटी प्रश्न असतात, लाईटच्या बिलाचा प्रश्न असतो, नोकरीचा प्रश्न असतो, पगाराचा प्रश्न असतो, कुठेतरी एखादं गटर तुंबलेलं असतं, कुठेतरी स्ट्रीट लाईटचं लाईट गेलेलं असतं. हे शाखेचे प्रश्न आहेत आणि तिथे शाखेत काम होतं आहे, बरोबर आहे. मी पुन्हा सांगतो, आमचा जो महाराष्ट्र सैनिक आहे तो सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशावर चालतो. साहेबांनी उद्या आम्हाला सांगितलं की तुम्हाला ह्यांच्याबरोबर जायचं आहे, आम्ही त्यांच्याबरोबर जायला तयार आहोत. साहेबांनी सांगितलं नाही तुला एकटा लढायचं आहे, तर आमची तयारी एकटा लढायची पण आहे. सो आत्ता जर तुम्ही आम्हाला म्हणा, आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची पार्श्वभूमी जर तुम्ही विचाराल तर आमचा जो शाखाध्यक्ष आहे तो स्वतःची एकट्याची स्वतः तयारी करतोय. जर उद्या साहेबांनी कोणाबरोबर जर युती केली किंवा आघाडी केली तर ते दुधात साखर असल्यासारखं असेल आमच्यासाठी.